विधानसभा मतदारसंघातील एकूण तीनशे सात मतदान केंद्रांवर दोन लाख सदुसष्ट हजार पाचशे दहा मतांपैकी चौऱ्याऐंशी हजार सहाशे दहा इतक्या मतदानाची नोंद करण्यात आली आहे. यामध्ये पुरुषांची संख्या पंचेचाळीस हजार चारशे पंच्याण्णव तर स्त्रियांची एकोणचाळीस हजार एकशे पंधरा इतक्या मताची नोंद करण्यात आली आहे. दुपारी एक वाजेपर्यंत सरासरी अकोले तालुक्यामध्ये एकतीस पॉईंट त्रेसष्ट टक्के इतक्या मतदानाची नोंद झाली आहे. तर अकोले तालुक्यातील पिंपळगाव खांड मतदान केंद्रावर अवघे तेवीस टक्के इतके मतदान झाले आहे. या ठिकाणी मतदानाचा जो वेग आहे तो या ठिकाणी मंदावल्याचं पाहायला मिळालं आहे, परंतु प्रवरा खोऱ्यामध्ये हाच मतदानाचा टक्का वाढल्याचेही पाहायला मिळाले आहे. अकोले तालुक्यामध्ये सरासरी एकूण एकतीस पॉईंट त्रेसष्ट टक्के इतक्या मतदानाची नोंद करण्यात आली आहे. अकोले तालुक्यातील मोळाखोरे, प्रवरा खोरे, आढळा खोरे, आदिवासी भाग, त्याचबरोबर पठार खोऱ्यामध्येही यावेळी मतदानाचा टक्का वाढेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.